नमस्कार मित्रांनो, कविता आणि गझलेच्या दुनियेत किलर दराडे नावाने प्रसिद्ध असलेले शब्दप्रभू satish darade यांचे रविवारी दुःखद निधन झाले आहे. बालाघाटाच्या डोंगररांगेतील अतिशय दुर्गम अशा डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या टाकेवाडी येथे जन्मलेल्या satish darade यांचे चार गझल संग्रह प्रकाशित झाले आहेत. त्यांची प्रत्येक गझल काळजाला भिडणारी, हृदयाचा ठाव ठेवणारी, वास्तवाचे भान ठेवणारी होती. अगदी तरुण वयात एकापेक्षा एक सरस रचना लिहिणारे satish darade मराठी गझलकारांच्या माळेचे मुकुटमणी बनले होते. गझलेच्या दुनियेतील हा बाप माणूस वयाच्या अवघ्या 42व्या वर्षी आयुष्याची वारी संपवून कायमचा विठोबाच्या चरणी लीन झाला आहे. satish darade यांचे विठोबा संपली वारी, माझ्या आषाढाचे अंश, कैदखान्याच्या छतावर, श्वासांच्या समिधा हे चार गझल संग्रह प्रकाशित झाले आहेत. त्यांच्या जाण्याने मराठी विश्वाची मोठी हानी झाली आहे.